तर काही चेहरे आपण बघतो इकडे जे राष्ट्रीय अध्यक्षपदी जाऊ शकतात. सर्वात पहिलं नाव आहे सुरतचे भाजपा खासदार चंद्रकांत उर्फ सी आर पाटील.
त्यानंतर सुरत इथून ते खासदार आहेत. भाजपाचे खासदार मनोहरलाल खट्टर यांचं सुद्धा नाव चर्चेत आहे. हरियाणाचे माजी मुख्यमंत्री ते आहेत.
आणि भाजपाचे विद्यमान राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांचं सुद्धा नाव चर्चेत आहे. तर संभाव्य राष्ट्रीय अध्यक्ष कोण असू शकतं असं आपण पाहतोय. या तिघांचीही नावं सध्या चर्चेत आहेत. श्रेयस,
कारण आता जगतप्रसाद नड्डा जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत भाजपाचे, त्यांचा कार्यकाळ संपतोय, त्यामुळे त्यांना जर मंत्री पदावर घेतलं तर इकडे नवा राष्ट्रीय चेहरा नेतृत्व कोण असणार या संदर्भातल्या चर्चा आता जोर धरू लागतायत. त्या संदर्भातले काही चर्चे पुढे चर्चेतले काही नाव आहेत पुढे ते आपण पाहतोय.
जी, आणि आता स्थिती सुद्धा आव्हानात्मकच आहे, कारण की ज्या पद्धतीने हा निकाल लागलेला आहे त्या पद्धतीने भाजपाला एक खंबीर राष्ट्रीय नेतृत्व असण्याची गरज आहे. तर या संदर्भात आमचे प्रतिनिधी डॅरिल मिरांडा यांनी काही आढावा घेतलेला आहे, पाहूयात.
भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांना केंद्रात मंत्रिपद दिले जाण्याची शक्यता आहे, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांचा राष्ट्रीय अध्यक्ष पदाचा कार्यकाळ संपला आहे आणि हा कार्यकाळ जो आहे तो लोकसभा निवडणुकीपर्यंत वाढवण्यात आला होता. सध्या भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्ष पदासाठी दोन नावांची चर्चा आहे. शिवराज सिंग चौहान आणि सी आर पाटील या दोन नावांची चर्चा भाजपमध्ये सध्या सुरू आहे. आता भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्ष पदासाठी कोणाची वर्णी लागणार हे पाहावं लागेल. व्हिडिओ जर्नलिस्ट महेंद्र जोयलसह डॅरल मिरांडा, Jai Maharashtra News, Mumbai.